नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question 1 language study 5 मार्क्ससाठी आहे. त्यातील A question, do as directed. First question, complete the words by using correct letters. योग्य लेटर्स लिहून आपल्याला ते वर्ड कंप्लीट करायचे आहे. फर्स्ट वर्डमध्ये आर हे लेटर लिहून प्राऊड हे वर्ड तयार होते. सेकंडमध्ये ए हे लेटर लिहून स्पीक हा वर्ड तयार होतो. Second question, put the following words in alphabetical order. Alphabetical प्रमाणे आपल्याला ते वर्ड्स लिहायचे आहे. फर्स्ट येणार आहे amount, second glory, third pleasure, fourth street. Second group, त्यामध्ये फर्स्ट येणार आहे मेन्शन, मॅटर, थर्ड येणार आहे मिरर आणि फोर्थ येणार आहे मटर. क्वेश्चन वनमधील 3 question, write related words of following. School या वर्डशी रिलेटेड वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. आपण त्या ठिकाणी लिहिलेले आहेत teachers, study, students, education. Question number 4, punctuate the following sentence. त्या ठिकाणी जे सेंटेन्स दिलेले आहे त्यांना योग्य विरामचिन्ह द्यायचे आहेत. त्या ठिकाणी बघा, double inverted comma, what is the matter question mark, double inverted comma complete, ask her husband, full stop. Question number 5, write 4 small words, minimum 3 letters each. Using the letters in the given word schoolmate. Schoolmate या वर्ड्सपासून तुम्हाला स्मॉल वर्ड तयार करायचे आहेत, मिनिमम 3 लेटर्स. पण त्या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत mat, tea, ate, eat. Question number 2, read the following passage and do the activities. 8 मार्क्ससाठी आहे. पुढे पॅसेज देण्यात आलेला आहे, तो पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित activity. A1 activity, say whether the following statements are true or false. First statement, most people believe that tea is a refreshing drink. True. Second statement, we have 5 distinct different tea growing region in India. False. A2 question, complete the following statements. First question, the Emperor Shennong was the father of. पुढे आपल्याला सेंटेन्स कंप्लीट करायचे आहे. Chinese agriculture and medicine was on his travel.
Second statement, Emperor discovered that tea could also be used as an antidote to certain poisons. या ठिकाणी पॅसेज देण्यात आलेला आहे. व्हिडिओ पॉज करून पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे. त्यावर आधारित आपण ॲक्टिव्हिटी 1 आणि 2 अभ्यासलेली आहे. या ठिकाणी पॅसेजचा पुढील भाग देण्यात आलेला आहे. आता पॅसेजवर आधारित activity A3. Find opposite words of the following words from the passage. Opposite word लिहायचे आहेत पॅसेजमधील. सेम, डिफरंट. सेकंड आहे पुअर, रिच. A4 question आपण त्या ठिकाणी उत्तरं लिहिलेली आहेत. A5 question, which drink do you like and why? तुम्हाला कोणते ड्रिंक घ्यायला आवडते आणि का? Answer, I like tea because it is refreshing and can be soothing. Question 3 मधील A question, read the following stanza and do the activities. 7 मार्क्ससाठी आहे. पुढे स्टांजा दिलेला आहे, त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला कंप्लीट करायची आहे. First question, what would be the hope bird's food? त्यावर आधारित B question, match the following. First आहे होप, त्याचे ई ऑप्शन करेक्ट आहे बर्ड्स. सेकंड स्ट्रोम, त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे. थर्ड कीप वार्म, त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे प्रोव्हाइड कम्फर्ट. फोर्थ त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे difficulties and problems. 5 a crumb, त्याचे एफ ऑप्शन करेक्ट आहे a very small bit. A3 question, write a pairs of rhyming words from the stanza any two. स्टांजामधील rhyming words आपल्याला लिहायचे आहेत. Heard, bird, sea, me, storm, warm. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता 9वीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.